राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्र यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा 65वा वाढदिवस आज सांगलीतील वेलणकर अनाथ आश्रम मधील मुलीसोबत केक कापून साजरा करण्यात आला. त्यावेळी मुलींकडून भारताच्या संविधानाचे वाचन करण्यात आले. वाढदिवसाचे प्रतीक म्हणून लहान मुलीच्या हस्ते केक कापण्यात आला. त्यानंतर मुलींना फळे व लाडूचे वाटप करण्यात आले. सर्व मुलींनी अजितदादा यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश चिटणीस सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, माजी नगरसेवक विष्णू माने, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष जमीलभाई बागवान, सांगली शहर उपाध्यक्ष वसीम नायकवडी, प्रदेश महिला उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, सरचिटणीस सोहेल इनामदार, महिला शहर अध्यक्ष राधिकाताई हारगे, महिला कार्याध्यक्ष आयशा भाभी, कामगार सेलचे अध्यक्ष मुजफ्फर सनदी, सांगली शहर जिल्हा अध्यक्ष कामगार व शासकीय योजना.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आज त्यांचा वाढदिवस. सांगली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांकडनं आम्ही शुभेच्छा म्हणून एक शायरी म्हणतो की फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को, फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को. आज हम सब ने मिलकर दादा के जन्मदिन पर सिर्फ केक काटकर शुभकामनाएं दी हैं, लेकिन ऊपर वाला भगवान 101% अगली बार मुख्यमंत्री बना दे दादा को. धन्यवाद.